आ काय करतोय काय करतोय काय करतोय काय करतोय काय करतोय काय करतोय काय

आमका सपोर्ट हा फुल सपोर्ट लोकांचं कॅन्डिडेटाचे विश्वास आहे लोकांचं आणि मला उमेद असा की आमचे हरमल जे ते महिलां खात राखीव केले म्हणून एक बायल जे डिसिजन घेऊ शकता ते दादलो घेऊ शकना असं दिसता दिसतं तिच्या बायल म्हटलं एक शक्तीचे प्रतीक असं तिका टायमार yes. खंचे डिसिजन घेऊ जाय किती करू जाय हे खबर असता ती डिसिजन घेतला आमचं कॅन्डिडेट असं दिसता म्हणून सपोर्ट करता आणि दुसरे म्हटल्या सपोर्ट खूप असा सगळे वाटेन आम्हाला विश्वास असा की के आमचं कॅन्डिडेट येतो आणि लोकांचे मला असं दिसतं की जो कॅन्डिडेट आमचे प्रॉब्लेम सॉल्व करू शकता लोकांबो राहू शकता तेकाच लोकांनी निवडून दिवपचं ज्याच्या ती केपेसिटी आहात डिसिजन घेवपाची फाल्या सकाळी आमच्या खात्री आवाज उठवण्याची तेकाच निवडून दिवप लोकांनी हा लोकांकडे विनंती करता हे फावटी फक्त कॅन्डिडेट पळून तुम्ही वोटिंग करा बाकी पो नका सगळे जण बरे कॉपरेटिव्ह करतात आणि सपोर्ट आता त्यांचा सपोर्ट आहात म्हणत आणि बरं दिसतं सगळ्याक प्रचार बी कर आणि चांगल्या गावांनी बरो साथ मेळा सो आम्ही अशी आशा करता की त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट पावला आज आम्ही पालिया एंट्री मारल्या पाल्या सकाळच्या प्रतिसाद असा सगळ्यांनी बरो आस्पव दिला आणि आमकां दिसता आम्हीच विनिंग कॅन्डिडेट आता जर आम्ही जर माहिती जर घेतली जाल्यार तुमची हंगा मामा गेली मावशी गेली अशा मोठ्या प्रमाणात फ्रेंड्स रिले, हे रिलेशन्स दिसता तांचो त्यांचा कि अनुभव किंवा आयला तांचो अनुभव म्हणजे सगळी सपोर्टीव नी मामाल्या गावां सगळ्यांनी आमकां दिलं आसा आश्वासन आम्ही सगळीं तुमकात म्हणून Até já vou delegar a